नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तेरा एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभरात जर आपण विचार केला तर आज दिवसभरामध्ये राज्याचं तापमान असेल त्या तापमानामध्ये काही प्रमाणामध्ये घट झालेली पाहायला मिळाली. काही भागामध्ये एकोणचाळीस काही भागामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर जो पश्चिमेचा भाग भाग असेल म्हणजे कोकण असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा घाटमाथ्याचा भाग असेल, या भागामध्येही जवळपास टेम्परेचर कमीच पाहायला मिळेल, कारण की बंगाल सॉरी अरबी समुद्रामधून बा वाऱ्याचा पुरवठा हा राज्याच्या दिशेने येत आहे, त्यामुळे तापमानात घट झालेली पाहायला येणाऱ्या चोवीस तासामध्येही तापमानामध्ये अशीच घट राहणार आहे. याचबरोबर काही जिल्ह्याचा विचार केला तर वादळी वाऱ्यासह हलक्या मध्यम सरी आपल्या राज्यात पाहायला मिळणार आहेत. याच याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईटनुसार जर पाहिलं तर आज रात्री विदर्भातील बहुतांश जो उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये गारपीट आज रात्री होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम बुलढाण्याचा विचार केला, बुलढाण्याचा उत्तरेकडील जो भाग जो असेल मलकापूर, नांदुरा, याचबरोबर जळगाव, जामोद, संग्रामपूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर अकोलाचा उत्तर भाग, तेल्हारा, अकोट, तसेच अमरावतीचा संपूर्ण उत्तर भाग, धरणी, चिखलदरा, चांदूर बाजार, मोर्शी, याचबरोबर भातुकली हा जो पट्टा असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजे विजेच्या कडकडासहित पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वर्धाचा उत्तर भाग, आष्टी कारंजा, तसेच नागपूर आणि भंडाराचा उत्तरेकडील भाग हा जो भाग असेल या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा पुण्याचा जो पूर्वेकडील भाग असेल इंदापूर, बारामती, दौंड या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, पारनेर, नगर, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये आज ढगाळ परिस्थिती पाहायला मिळते. पावसाची परिस्थिती फार त्या ठिकाणी नाही, मात्र काही भागामध्ये फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार केला, कोकण असेल, याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये बत चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मुंबई असेल, मुंबईचा लगवरती भाग असेल या भागामध्ये बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर असेल, सांगलीचा उत्तरेकडील पूर्वेकडील भाग असेल, साताराचा पूर्व उत्तरेकडील भाग, तसेच अहिल्यानगर, तसेच खानदेशचा बहुतांश भाग म्हणजे जळगाव, याचबरोबर नाशिक, नंदुरबार आणि धुळे या भागामध्येही चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर संपूर्ण मराठवाड्याचा जर विचार केला, अहिल्यानगर असेल, जालना असेल, तसेच लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्येही अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान हा येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अको विदर्भाचा विचार केला, अकोल्याचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर अम अमरावतीचा दक्षिण भाग या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्ये बेचाळीस डिग्री सेल्सिअस व चंद्रपूरचा भ दक्षिण भाग जो असेल या भागामध्येही बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. अन्यत्र मात्र संपूर्ण विदर्भामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता.